भारतीय जनता पक्षाचे माजी खासदार Subramaniam Swamy यांनी सुप्रीम कोर्टामध्ये एक याचिका दाखल केलेली आहे आणि या याचिकेमध्ये त्यांनी भारतीय संविधानाच्या प्रस्तावनेमध्ये असलेले धर्मनिरपेक्षता आणि समाजवादी हे दोन शब्द वगळण्याची विनंती कोर्टाला केलेली आहे. सुप्रीम कोर्टामध्ये याच्यावरती सुनावणी सुरू आहे. फेब्रुवारीमध्ये त्याची पहिली सुनावणी झाली, नंतर एप्रिलच्या एकोणतीसला त्याची दुसरी सुनावणी झाली आणि काल सुप्रीम कोर्टाने असं सांगितलेलं आहे की याच्यावरची ती सुनावणी आहे, ही सुनावणी आता आपण सुट्ट्यानंतर घेऊया, सध्या आम्ही खूप कामामध्ये व्यस्त आहोत असं सुप्रीम कोर्टानं सांगितलेलं आहे. Subramaniam Swamy यांनी या याचिकेमध्ये असं म्हटलेलं आहे की एकोणीसशे त्र्याहत्तरला केशवानंद भारती खटल्यामध्ये जे काही सांगण्यात आलेलं आहे त्या खटल्याचा निकालाचं हे उल्लंघन करून एकोणीसशे शहात्तरला बेचाळीसवी घटना दुरुस्ती करण्यात आलेली आहे असं Subramaniam Swamy यांचं म्हणणं आहे. एकोणीसशे त्र्याहत्तरच्या केशवानंद भारती खटल्यामध्ये सुप्रीम कोर्टाने जो निकाल दिलेला होता त्या निकालामध्ये असं म्हटलेलं होतं की भारतीय राज्यघटनेच्या कलम तीनशे अडुसष्ट अंतर्गत भारताच्या राज्यघटनेमध्ये अमेंडमेंट करण्याचा अधिकार संसदेला आहे, परंतु संसद अमेंडमेंट करत असताना भारतीय राज्यघटनेतल्या मूलभूत संरचनेमध्ये मात्र बदल करू शकत नाही असं केशवानंद भारती खटल्यामध्ये म्हटलेलं होतं. हाच दाखला घेऊन Subramaniam Swamy यांनी सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केलेली आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की एकोणीसशे त्र्याहत्तरला जो केशवानंद भारती खटल्यामध्ये मूलभूत संरचनेच्या बाबतीमध्ये देण्यात आलेला निकाल होता त्या निकालामध्ये संसद ही मूलभूत संरचनेमध्ये बदल करू शकत नाही असं म्हटलेलं होतं, परंतु याच्या पुढे जाऊन एकोणीसशे शहात्तरला बेचाळीसवी घटना दुरुस्ती करण्यात आली आणि बेचाळीसवी घटना दुरुस्ती करून भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेमध्ये धर्मनिरपेक्षता आणि समाजवाद हे दोन शब्द इन्क्लूड करण्यात आले. हालाकी एकोणीसशे त्र्याहत्तरचा निकाल जर बघितला तर त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे, सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे की मूलभूत संरचनेमध्ये बदल करता येत नाही. केशवानंद भारती यांचा जो खटला आहे हा खटल्यामध्ये दिलेल्या निकालानंतर एकोणीसशे शहात्तरला मात्र या राज्यघटनेमध्ये बदल करण्यात आलेला आहे आणि राज्यघटनेच्या प्रस्तावनेमध्ये बदल करत असताना त्याच्यामध्ये दोन शब्द इन्क्लूड करण्यात आलेले आहेत. आता प्रश्न असा आहे की मूलभूत संरचनेचा भाग प्रस्तावना आहे का? तर होय, भारतीय संविधानाच्या मूलभूत संरचनेचा भाग म्हणून आपण प्रस्तावनेकडे पाहतो. या प्रस्तावनेमध्ये बदल करता येत नाही असं सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं होतं. अर्थातच याचा आधार घेऊन Subramaniam Swamy हे सध्या सुप्रीम कोर्टामध्ये गेलेले आहेत आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की जर सुप्रीम कोर्टाने केशवानंद भारती खटल्यामध्ये असं म्हटलेलं असेल की भारताची संसद ही भारतीय संविधानाच्या मूलभूत संरचनेमध्ये बदल करू शकत नाही, तर मग एकोणीसशे शहात्तरला बेचाळीसवी घटना दुरुस्ती करून भारताच्या संसदेने मूलभूत संरचनेमध्ये बदल कसा काय केला असा प्रश्न त्यांनी सुप्रीम कोर्टाला विचारलेला आहे. आता हा जो काही प्रश्न निर्माण झालेला आहे हा प्रश्न मागच्या चार दशकापासूनचा आहे की ज्यावेळेस एकोणीसशे शहात्तरला भारतीय राज्यघटनेमध्ये समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष हे दोन शब्द आणण्यात आले त्याच्यानंतर मागच्या चार दशकापासून आपण याची चर्चा करत आहोत.
आता Subramaniam Swamy यांचं म्हणणं असं आहे की हे जे दोन शब्द आहेत हे दोन शब्द घटनाकारांनाच मान्य नव्हते असं त्यांनी त्यांच्या याचिकेमध्ये म्हटलेलं आहे. घटनाकारांना अर्थातच घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना हे मान्य नव्हतं असं त्यांचं म्हणणं आहे. आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय राज्यघटनेमध्ये धर्मनिरपेक्षता आणि समाजवाद हे दोन शब्द सुरुवातीला ॲड केले नव्हते असं Subramaniam Swamy यांचं म्हणणं आहे. ते म्हणतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना असं वाटत होतं की लोकांना विचारांचं स्वातंत्र्य आहे, कोणते विचार निवडावेत हे लोकांनी ठरवायचं आहे आणि जर आपण त्यांना लोकशाहीमध्ये जर धर्मनिरपेक्षता आणि समाजवाद स्वीकारण्यासाठी भाग पाडत असू तर हे त्यांच्या वैचारिक स्वातंत्र्याचं उल्लंघन आहे असं Subramaniam Swamy यांचं म्हणणं आहे. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तत्कालीन परिस्थितीमध्ये संविधान सभेमध्ये जी काही चर्चा झाली होती त्या चर्चेमध्ये त्यांनी असं म्हटलेलं होतं की धर्मनिरपेक्षता या शब्दाचा अर्थ समजून घेण्यासाठी आणखीन आपण भारताची जी समाजव्यवस्था आहे या समाजव्यवस्थेला आपल्याला तयार करावं लागेल, अर्थातच तिच्यामध्ये धर्मनिरपेक्षतेची बीजं पेरावी लागतील. आज जर आपण हा शब्द इन्क्लूड केला तर भारतातली मानसिकता याला स्वीकारण्याची असणार नाही आणि त्याच्यामुळे त्याची मानसिकता आपल्याला तयार करावी लागेल असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं होतं. याच्या पुढे जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असंही म्हणत होते की भारताच्या राज्यघटनेमधलं प्रत्येक कलम हे धर्मनिरपेक्ष आहे, अर्थातच भारतीय राज्यघटना पूर्णपणे ही धर्मनिरपेक्ष आहे. त्याच्यामुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तत्कालीन परिस्थितीमध्ये हा शब्द त्याच्यामध्ये इन्क्लूड केलेला नव्हता. एकोणीसशे शहात्तरला इंदिरा गांधी यांच्या काळामध्ये बेचाळीसवी घटना दुरुस्ती झाली आणि बेचाळीसवी घटना दुरुस्ती करून भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेमध्ये धर्मनिरपेक्षता आणि समाजवाद हे दोन शब्द आणले. एकोणीसशे शहात्तरपासून आजपर्यंत आपण बघतोय मागच्या चार दशकामध्ये याच्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा झालेली आहे आणि सातत्याने हे दोन शब्द नंतर ॲड केलेले आहेत असं म्हणून याला वगळण्याची भाषा सातत्याने भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून किंवा जी उजवी विचारधारा आहे त्यांच्या माध्यमातून केली जात आहे. या याचिकेच्या विरोधामध्ये कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडियाचे बिनॉय विश्वास यांनी याच्या विरोधामध्ये याचिका दाखल केलेली आहे आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की धर्मनिरपेक्षता आणि समाजवाद हे दोन शब्द भारतीय राज्यघटनेच्या वैशिष्ट्यामध्ये येतात, ते भारतीय राज्यघटनेची प्रमुख वैशिष्ट्ये म्हणून आपण त्याच्याकडे बघितलं पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. Subramaniam Swamy यांनी या दाखल केलेली याचिका ही याचिका कुठे ना कुठे कलम तीनशे अडुसष्टच्या विरोधामध्ये जाते. इतकंच नाही तर Subramaniam Swamy हे लोकप्रतिनिधी म्हणून राहिलेले आहेत आणि लोकप्रतिनिधी कायदा एकोणीसशे एक्कावन्नच्या सेक्शन पाच एकोणतीस ए मध्ये असं म्हटलेलं आहे की भारतामध्ये जे काही राजकीय पक्षांच्या नोंदणी होतात त्या राजकीय पक्षांना धर्मनिरपेक्षता आणि समाजवाद हे दोन्ही शब्द कंपल्सरी करण्यात आलेले आहेत आणि त्याच्यामुळं Subramaniam Swamy हे भारतीय राज्यघटनेच्या तत्वाचंच उल्लंघन करतात असं नाही तर एकोणीसशे एक्कावन्नच्या लोकप्रतिनिधी कायद्याच्या सेक्शन पाचमध्ये देण्यात आलेल्या एकोणतीस एचं देखील उल्लंघन करतात असं बिनॉय विश्वास यांना वाटतं आणि म्हणूनच त्यांनी याच्या विरोधामध्ये याचिका दाखल केलेली आहे. या याचिकेवरती सुनावणी करत असताना सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश संजीव खन्ना आणि दीपक दत्ता या दोघांनी या याचिकेवरती सुनावणी सुरू केलेली आहे.
कालच्या सुनावणीमध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की सध्या आम्ही कामामध्ये व्यस्त आहोत, लवकरच न्यायालयाच्या सुट्ट्या देखील जाहीर होणार आहेत आणि या याचिकेवरची जी सुनावणी आहे ही सुनावणी आपण सुट्ट्यानंतर घेऊया, अशा प्रकारचं मत कालच्या सुनावणीमध्ये संजीव खन्ना आणि दीपक दत्ता या दोन न्यायाधीशांनी व्यक्त केलेलं आहे. भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून वारंवार या दोन शब्दावरती आक्षेप घेण्यात येत आहे. Subramaniam Swamy यांनी देखील अशाच प्रकारचा आक्षेप घेतलेला आहे आणि त्यांनी थेट कोर्टाकडे धाव घेतलेली आहे. खरं तर भारतीय राज्यघटनेमध्ये कलम तीनशे अडुसष्ट अंतर्गत बदल करता येऊ शकतात, त्याची शक्ती संसदेला देण्यात आलेली आहे. सुप्रीम कोर्ट याच्यावरती काय निकाल देईल हा पुढचा मुद्दा आहे, परंतु Subramaniam Swamy आणि त्यांचा जो पक्ष आहे भारतीय जनता पक्ष यांना हे दोन शब्द का खटकतात याचं विश्लेषण करत असताना कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडियाच्या या विरोधकांनी असं म्हटलेलं आहे की Subramaniam Swamy यांना हे दोन शब्द वगळून थेट धर्माच्या नावावर मतं मागण्याचा अधिकार त्यांच्या पक्षाला पाहिजे आहे, म्हणून त्यांनी ही याचिका दाखल केलेली आहे. केशवानंद भारती खटला असेल एकोणीसशे त्र्याहत्तरचा किंवा एकोणीसशे शहात्तरला झालेली घटना दुरुस्ती असेल किंवा Subramaniam Swamy यांनी दाखल केलेली याचिका असेल किंवा कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून त्यांना केलेला विरोध असेल, एकूणच ही सगळी प्रक्रिया पाहता आपल्याला असं दिसतंय की भारतीय जनता पक्षाच्या खासदारांना आतापर्यंत जर आपण ऐकलं तर आपल्याला असं दिसेल की अनंत हेगडे असतील किंवा इतर जे काही खासदार असतील त्यांचे, या प्रत्येकाला भारतीय राज्यघटनेमध्ये बदल अपेक्षित आहे, म्हणूनच ते सातत्याने धडपड करत असतात. आपल्याला नेमकं या सगळ्याच प्रक्रियेबद्दल काय वाटतं हे सांगायला विसरू नका. भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेमध्ये असलेले धर्मनिरपेक्षता आणि समाजवाद हे दोन शब्द वगळले गेले पाहिजेत का, किंवा हे दोन शब्दच म्हणजे भारतीय राज्यघटनेची खरी ताकद आहे असं आपल्याला वाटतं का? नेमकं सुप्रीम कोर्ट काय निकाल देईल याची तर आपण वाट पाहणारच आहोत, परंतु नेमकं आपल्याला काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.